ही विधानसभेची निवडणूक एक साखर सम्राटाविरुद्ध भाकर सम्राटाची आणि भूमिपुत्राविरुद्ध राजपुत्राची अशा प्रकारची ही निवडणूक आहे. मात्र खऱ्या अर्थानं जर तुमची उद्दिष्ट जर प्रेरणेने स्वयंपूर्तीने भरलेली असतील तर ते तुम्ही तुमची प्रेरणा कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, याचा परिचय या निवडणुकीमध्ये प्राध्यापक राम शिंदे यांच्याकडे पाहिल्यानंतर येत आहे. एकतर्फी एक निवडणूक ही होताना दिसत आहे. राजकारण असो, समाजकारण असो किंवा तुमचं दैनंदिन जीवन असो, या जीवनामध्ये खऱ्या अर्थानं आपणाला एक उद्दिष्ट अपेक्षित असतं आणि त्याला अनुसरून आपण वागत असतो. मात्र रोहित पवार हे आजच्या या निवडणुकीमध्ये आपण जर पाहिलं तर एक लढण्याची आणि जिंकण्याची जी त्यांच्या मनामध्ये आसुरी शक्ती निर्माण झालेली आहे, त्या आसुरी शक्तीच्या माध्यमातून त्यांच्यामध्ये एक अहंकार निर्माण झालेला आहे आणि या अहंकाराच्या तृप्तीसाठी आणि अहंकाराच्या पूर्ततेसाठी ते कुठल्याही थराला जाण्याची आज त्यांची मानसिकता आपणा सर्वांना दिसत आहे. खऱ्या अर्थानं 2019 पूर्वी या मायमातीतील भूमिपुत्रांना कोणालाही ठाऊक नव्हतं की एका राजकारणातील राजपुत्राच्या राजकीय इच्छेखातर किंवा राजकीय इच्छा पूर्ततेसाठी आपल्या भूमीतील भूमिपुत्रांना आपल्या राजकीय इच्छाशक्तीची आहुती द्यावी लागेल. मात्र तरी देखील या मायमातीतील सर्व भूमिपुत्रांनी 2019 साली आपल्या राजकीय इच्छाशक्तीत ते आहुती देऊन या ठिकाणी रोहित पवार नावाचं रत्न या ठिकाणी आणलं आणि त्यांना आमदार केलं. या रोहित पवार यांच्या आमदार होण्यामध्ये ज्यांनी ज्यांनी आपलं योगदान दिलं, ज्यांनी ज्यांनी आपलं सहकार्य केलं, विजयाची पताका रोवली, अशा सर्वांना वेगवेगळ्या प्रकारची आभूषणं देऊन रोहित पवार यांनी अपमानित केलं. कुणाला छत्री म्हणले, कुणाला कुत्री म्हणलं, तर काहींच्या आर्थिक परिस्थितीवर शंका घेऊन अनेक जणांना त्या ठिकाणी सुपारीबाज म्हणून देखील संबोधलं गेलं आणि विशेष प्रकारची विशेषणं आभूषणं देऊन या भूमिपुत्रांचा त्यांनी अपमान केला. या रोहित पवार यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सामान्य कार्यकर्ते असतील, पदाधिकारी असतील, राजकीय नेते असतील, यांना अनेक प्रकारच्या अशा अपेक्षा होत्या. त्यांच्याकडून वेगवेगळ्या विकासाच्या त्यांना अपेक्षा असताना रोहित पवार यांच्याकडून 5 वर्षाच्या कार्यकाळात कुठलीही अपेक्षा कोणाची ती पूर्तता करू शकले नाहीत आणि त्याची परिचिती आज आपणा सर्वांना पाहायला भेटत आहे. खऱ्या अर्थानं रोहित पवारांनी जे काम करायला अपेक्षित होतं, विकासावर बोलायला अपेक्षित होतं, हा सर्व माहोल या ठिकाणी बिघडलेला आहे आणि त्यांची पायाखालची वाळू सरकल्या कारणानं आज ते आपणाला विविध प्रकारची भाष्य, दादागिरीची भाषा, कापाकापीची भाषा यांच्या तोंडून आपणा सर्वांना ऐकायला भेटत आहे. खऱ्या अर्थानं ही जी निवडणूक आहे ते विकासावर बोलणं, विकासावर जाणं अपेक्षित असताना ते वेगळ्या मुद्द्यावर डायव्हर्ट करण्याचं काम रोहित पवार यांच्याकडून करण्यात येत आहे. आणि या ठिकाणी मी आपणा सर्वांना सांगतो की ही जी निवडणूक आहे या निवडणुकीमध्ये आमदार रोहित पवार यांचा पराभव हा निश्चित आहे आणि प्राध्यापक राम शिंदे या निवडणुकीमध्ये भरघोस मतांनी विजयी होणार आहेत. राम शिंदे यांनी केलेलं काम हे अतिशय उत्कृष्ट प्रकारचं काम आहे. मग तो पाणी असेल, वीज असेल, रस्ते असेल, रोहित पवार यांच्या डोक्यामध्ये फक्त जमीन लाटणं हाच मुद्दा आल्यापासून त्यांच्या डोक्यामध्ये आहे. राम शिंदे यांनी 33 केवीचे अनेक वीज विद्युत केंद्र या तालुक्यामध्ये तयार केली. थेरवडी असेल, त्यानंतर तुमचं आंबीजळगाव असेल, त्यानंतर तुमचं नाही, हे आपलं कुठलं राक्षसवाडी असेल, या ठिकाणी त्यांनी जे विद्युत वीज तयार करून शेतकऱ्याला देण्याचं काम केलं, त्याच्या अगेन्स्ट रोहित पवार यांनी गावगावातली गायरान जमीन अधिग्रहित करून गावगावची जमीन हडपली आणि त्या ठिकाणी सोलर प्लांट उभा करून त्या ठिकाणी त्यांनी स्वतःचा उद्योग चालू केला आणि त्या माध्यमातून नफा कमवण्याचा धंदा चालू केला. त्यांचं राजकारण हे पूर्णतः नफ्याचं व्यापारीकरणाचं राजकारण रोहित पवार यांच्या माध्यमातून केलं जातं. तसं राम शिंदे यांचं राजकारण पूर्णतः समाजाच्या आणि जनतेच्या सेवेसाठी केलं जातं. हा ह्या दोन नेत्यामधला फरक आहे. कुकडीच्या बाबतीत बोलायचं झालं तर कुकडीची प्रशासकीय मान्यता जी आहे 2018 साली 18 सप्टेंबर 2080 कोटी रुपयाची प्रशासकीय मान्यता प्राध्यापक राम शिंदे यांच्या माध्यमातून या कुकडी प्रकल्पाला मिळाली आणि त्याच निधीच्या माध्यमातून कुकडी संपूर्ण तालुक्यात सुजलाम सुफलाम तालुका करण्याचं काम राम शिंदे यांच्या माध्यमातून झालं. रोहित पवारांनी आल्यानंतर फक्त चेक वाटपाचं काम केलं, मात्र यामध्ये त्यांचं कुठलंही काडीचंही योगदान नाही. तुकाईच्या बाबतीत त्यांनी सांगितलं होतं ही सलाईनची नळी, या सलाईनच्या नळीने कुठं पाणी जात असतं काय, अशा प्रकारची हीन वागणूक दिली आणि त्या तुकाईला चारी निर्माण करू असं आम्हीच त्या लोकांना दाखवलं. मात्र त्यांचं सरकार आल्यानंतर त्या तुकाईवर एक बृहत् शब्दही रोहित पवार यांनी काढला नाही. ज्यावेळेला प्राध्यापक राम शिंदे पुन्हा आमदार झाले त्याच वेळेला त्या तुकाईचं काम चालू झालं. राम शिंदे ज्या वेळेला मंत्री होते त्यावेळेला त्यांनी त्या तुकाई चारीसाठी 61.3 कोटी रुपयाची मान्यता दिली होती आणि अवघ्या 24 महिन्यामध्ये ते काम पूर्ण होणार होतं. पण दुर्दैवानं प्राध्यापक राम शिंदे यांचा पराभव झाला आणि ती तुकाई त्या ठिकाणी तशीच स्थगित राहिली. ज्यावेळेला पुन्हा विधानसभेवर ते आमदार झाले त्यानंतरच त्या तुकाईचं काम चालू झालं. रस्त्याच्या बाबतीत झालं तर नगर अमरापूर भिगवण महामार्ग जो आहे या रस्त्यासाठी साहेबांनी 200 कोटी रुपये दिले. त्याबरोबर श्रीगोंदा आढळगाव आष्टी आढळगाव जामखेड हा जो रस्ता आहे या रस्त्यासाठी जवळपास 215 कोटी रुपये साहेबांनी निधी दिला. असे विविध प्रकारचे रस्ते, वीज, पाणी यासाठीचं प्राध्यापक राम शिंदे यांचं काम आहे. त्याच्या विरुद्ध रोहित पवारांनी त्यांच्या हयातीत त्यांच्या 5 वर्षाच्या कार्यकाळात 10 कामं सांगावं, 10-10 कोटीची केलेली, असं एकही त्यांचं ठोस काम आपल्या तालुक्यामध्ये तुम्हाला दिसून येणार नाही. बोल बच्चन आणि फक्त लफंगीगिरी याच्या पलीकडे त्यांना काहीही जमलं नाही. त्यांनी एकच काम केलं या भागामध्ये, फक्त लोकांना फसवणं, गंडवणं आणि लोकांच्या जमिनी हडप करणं, याच्या पलीकडे त्यांना काही जमलेलं नाही. एखाद्या आंतरराष्ट्रीय दर्जाच्या जादूगाराला सुद्धा ते मागं सारू शकतात, अशा प्रकारचं त्यांचं राजकीय जे करिअर आहे ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. म्हणून या ठिकाणी मी आवाहन करेल की येणाऱ्या 20 तारखेला सर्वांनी प्राध्यापक राम शिंदे यांना निवडून द्यावं आणि कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून पुन्हा भारतीय जनता पार्टीचा झेंडा या कर्जत तालुक्यामध्ये रोवावा.